श्री अंबाबाई मंदिरातील गरुड मंडप आणि नगारखाना इमारतीच्या नूतनीकरणाचं काम सध्या वेगानं सुरू आहे. परिणामी गरुड मंडपात असणारी सुवर्ण पालखी मंदिराच्या आवारातील देवस्थान समितीच्या कार्यालयात ठेवली जाईल. दुसरीकडे मनकर्णिका कुंडाचं काम प्रचंड रेंगाळलं आहे. Kolhapur आतील श्री अंबाबाई मंदिरातील गरुड मंडपाची काळाच्या ओघात दुरवस्था झाली आहे. मंडपाचे सागवानी खांब कमकुवत झाले आहेत. नगारखान्याची सुद्धा अशीच परिस्थिती आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीच्या वतीनं गरुड मंडप, नगारखाना आणि मनकर्णिका कुंडाच्या नूतनीकरणाचं काम सुरू आहे. गेली 2 वर्ष मनकर्णिका कुंडाचं काम रखडलंय, तर गरुड मंडप आणि नगारखान्याच्या नूतनीकरणाचं काम सध्या वेगानं सुरू आहे. गरुड मंडपाच्या कामासाठी 12 कोटी 85 लाख रुपये खर्च होणार आहेत, तर नगारखान्यासाठी 3 कोटी 41 हजार आणि मनकर्णिका कुंडासाठी 5 कोटी 47 लाख रुपये असे सुमारे 22 कोटी रुपये देवस्थान समितीच्या वतीनं खर्च केले जाणार आहेत. दरम्यान खासदार dhananjay mahadik यांच्या पुढाकारातून आणि लोकवर्गणीतून साकारलेल्या श्री अंबाबाई देवीच्या सोन्याच्या पालखीला हलवलं जाणार आहे. आजवर ही पालखी गरुड मंडपातच असायची, पण गरुड मंडपाच्या नूतनीकरणाचं काम सुरू असल्यानं येत्या 3-4 दिवसात ही सुवर्ण पालखी देवस्थान समितीच्या कार्यालयात नेली जाईल. सध्या ज्या ठिकाणी व्यवस्थापक आणि धर्मशास्त्र अभ्यासकांचं कामकाज चालतंय तिथं सुवर्ण पालखी ठेवली जाईल.